माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माधव निर्मळ यांचा पराभव बाबरी मुंडेच करणार. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. ओबीसीचा चेहरा म्हणून माधव निर्मळ हे माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आपल्याला पाहण्यास मिळत होते. त्यांना सुरुवातीपासून माजलगाव, धारूर, वडवणी ह्या तीनही तालुक्यातून प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे पाहण्यास मिळत होते. परंतु अचानकच ह्या ठिकाणी बाबरी मुंडेंनी देखील उडी घेतल्याने आता ओबीसी विरुद्ध ओबीसी अशी लढत आपल्याला माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळत आहे. सुरुवातीपासून बाबरी मुंडे यांच्या पाठीशी पंकजा मुंडेंचा हात असल्याचे बोलले जात होते, परंतु काल पंकजा मुंडे यांनी स्वतः एक व्हिडिओ तयार करून माझा आणि बाबरी मुंडेंचा कसलाही संबंध नसून मी कुठल्याही पद्धतीने त्यांना उमेदवारी दिली नसल्याचे जाहीर केल्यामुळे आता बाबरी मुंडे विरुद्ध माधव निर्मळ असा संघर्ष उभा राहताना पाहण्यास मिळत आहे. माधव निर्मळ यांची या प्रचारामध्ये आघाडी होत असतानाच बाबरी मुंडेंनी उडी घेतल्यामुळे आता ओबीसी समाज देखील पेचामध्ये पडलेला असून दोन ओबीसी नेत्यामुळे नेमकं कुणाला मतदान करायचं असा प्रश्न ह्या दोन ओबीसी समाजातील मतदार बंधू भगिनीपुढे उभा राहत आहे. माधव निर्मळ यांना बाबरी मुंडेंनी पाठिंबा द्यावा अशी मागणी देखील धनगर समाजातून केली जात होती, परंतु बाबरी मुंडे हे आपल्या भूमिकेवर ठाम असल्यामुळे आता ओबीसी विरुद्ध ओबीसी अशी लढत आपल्याला माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळत असून आता हे निवडणुकी अंतिम टप्प्यात पोहोचले असून देखील ही दोन्ही मतदार आपल्या भूमिकेवर ठाम असल्यामुळे ओबीसी मताचं विभाजन होऊन ह्या बाबरी मुंडेंच्या अपक्ष उमेदवारीमुळे माधव निर्मळ यांचा पराभव निश्चित होणार असल्याचे बोलले जात आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव मतदारसंघामध्ये पहिला ओबीसी आमदार म्हणून माधव निर्मळ हे विजय होणार असल्याची जोरदार चर्चा आपल्याला वडवणी, धारूर, माजलगावमधील ओबीसी मतदारसंघ बंधू भगिनीतून बोलले जात होते, परंतु आता ही काहीशी परिस्थिती बदलताना पाहण्यास मिळत असून निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचली असली तरीही दोन्ही उमेदवार आपल्या भूमिकेवर ठाम असल्यामुळे आता ओबीसी मतदार देखील पेचात पडला असून ह्या दोन्ही उमेदवारापैकी कुणाला मतदान करायचं का तिसराच पर्याय निवडायचा अशी देखील आता चर्चा आता हळूहळू होताना पाहण्यास मिळत आहे. शेवटच्या दिवशी ओबीसी मतदार नेमकी कुठली भूमिका घेणार ह्या भूमिकेकडे दोन्ही दोन्ही उमेदवाराचे लक्ष लागलेले असून परंतु मात्र एक निश्चित प्रकारची समोर बाब येत आहे, तो म्हणजे माधव निर्मळ यांचा पराभव आता माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होताना पाहण्यास मिळत असून ह्या पराभवाचे मुख्य कारण म्हणजे बाबरी मुंडेचा अपक्ष उमेदवारी असणं हेच होणार असल्याचं देखील बोललं जात आहे. माधव निर्मळ यांचा पराभव जर झाला तर ह्याला कारणीभूत बाबरी मुंडेच असतील अशी जोरदार चर्चा आता वडवणी, धारूर, माजलगाव मतदारसंघातील ओबीसी धनगर समाजातून केली जात आहे. खरंच माधव निर्मळ यांचा पराभव झाला तर ह्याला जबाबदार बाबरी मुंडे असतील का, ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.